सीएम पद गेलं, गृह मिळण्याची शक्यता धुसर, आता शिंदेंना बालेकिल्ल्यात धक्का देण्याची भाजपची तयारी. मुख्यमंत्रीपद 2.5 वर्ष काम केल्यानंतर उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणाऱ्या एकनाथ शिंदेंना त्यांच्याच बालेकिल्ल्यात धक्का देण्याची तयारी भारतीय जनता पक्षानं सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीनं दणदणीत विजय मिळाल्यानंतर आता येत्या काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. यामध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला धक्का देण्याची तयारी भाजपनं आतापासून सुरू केली आहे. मुंबई महापालिकेआधी शिवसेनेनं ठाणे महापालिका जिंकली, त्यामुळे ठाणे आणि शिवसेनेचं नातं अतिशय गहिरं आहे. शिवसेनेचे ठाणे आणि ठाण्याची शिवसेना हे समीकरण आज तागायत कायम आहे. आधी आनंद दिघे आणि मग एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेचं ठाण्यावरील वर्चस्व कायम ठेवलं. ठाणे महापालिकेवर सेनेची गेल्या अनेक वर्षापासून सत्ता आहे. ठाणे महापालिका ताब्यात घेत शिंदेंच्या वर्चस्वाला त्यांच्याच बालेकिल्ल्यात सुरुंग लावण्याची तयारी भाजपनं सुरू केली आहे. ठाण्यात भाजपचा महापौर व्हावा ही प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे, असं म्हणत आमदार संजय केळकर यांनी पक्षाचे इरादे स्पष्ट केलेत. स्थानिक निवडणुका स्वबळावर लढावी अशी कार्यकर्त्यांची इच्छा असते. स्थानिक पातळीवर प्रत्येक कार्यकर्त्याला लढायचं असतं, त्यासाठी बळ देणं गरजेचं असतं, असं मत त्यांनी व्यक्त केलं. ठाणे महापालिकेत भाजपचा महापौर व्हावा यासाठी आम्ही मागील 10 वर्षापासून आवाज उठवतोय. आम्ही अगली बार अटल बिहारी अशी घोषणा आधी द्यायचो, तेव्हा ती केवळ घोषणाच असल्याचं लोकांना वाटायचं. पण एक दिवस अटल बिहारी वाजपेयी देशाचे पंतप्रधान झाले, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. आम्ही कायम युतीधर्म पाळत आलो, त्यामुळे ठाणे शहरासह जिल्ह्यात आमची ताकद वाढत असतानाही आम्ही महापालिकेच्या कमी जागांवर लढलो. पण आता केवळ ठाण्यात नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात आम्ही मोठा भाऊ आहोत, असं केळकर म्हणाले. ठाणे महापालिकेची अखेरची निवडणूक 2017मध्ये झाली. 131 प्रभाग असलेल्या ठाण्यात शिवसेनेनं 67 जागा जिंकल्या, तर भाजपनं 23 जागांपर्यंत मजल मारली. 2012च्या निवडणुकीच्या तुलनेनं सेनेनं 13 तर भाजपनं 16 जागा अधिक जिंकल्या. शिवसेनेत फूट पडल्यानंतर 67 पैकी 66 माजी नगरसेवक शिंदेसोबत गेले, त्यामुळे शिंदेसोबत ठाण्याची शिवसेना असल्याचं चित्र आहे. लोकसभा विधानसभा निवडणुकांमध्येही शिवसेनेची कामगिरी उत्तम राहिली आहे. आता महापालिका टिकवण्याचं आव्हान शिंदेसमोर आहे.